काय आईची तब्येत इतकी बिघडली आणि तुम्ही मला आज सांगताय? बाबा, रेखा फोनवर रडत आपल्या वडिलांना म्हणाली. अगं तुझ्या आईचीच इच्छा होती, उगाच जीवाचा आटापिटा करत तू इथे धावत येशील म्हणून तिनेच ॲडमिट होताना सांगितलं मला. रेखाला अजिबात कळवू नका. आता तीन दिवस झालेत तिला हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर सांगत आहेत एक किडनी फेल झाली आहे म्हणून. बाळा, पण तू काळजी करायची नाही, इथे आम्ही आहोत ना तुझ्या आईसाठी. तुझा दादा दिवसरात्र पैसे जमवण्यात गुंतलाय. तुझी वहिनी पूर्ण घर सांभाळून रोज इथे माझा डब्बा घेऊन येते. तू सुखात आपल्या घरी राहा बरं का रेखा. वडिलांचे हे शब्द ऐकून रेखाला इतका परकेपणा जाणवला जणू ती कधी ह्या कुटुंबाचा भागच नव्हती. मी माझ्या सासरी माझ्या घरी सुखाने नांदू आणि माझ्या खऱ्या घरातील अडचणींकडे दुर्लक्ष करू, हाच का खरा अर्थ लग्नाचा? मुलीने आपले सर्व नातेसंबंध तोडून आयुष्यात पुढे जायचं, हे सर्व रेखाला अजिबातच पटत नव्हते. मुलगी एकदा लग्न करून सासरी आली की तिचा माहेरशी काही जास्त संबंध नसतो किंवा तिने माहेरच्या लोकांची जबाबदारी स्वीकारायची नाही, हे तिच्या बुद्धीला पटतच नव्हतं. मुलींनी काय फक्त माहेरच्या सुखामध्ये सहभागी व्हायचं आणि दुःखाच्या वेळी पळ काढायचा, हे तिला अजिबातच मान्य नव्हतं. वडिलांचा फोन मी येते म्हणत ठेवला आणि आपले कपडे भरायला धावली. तेवढ्यातच तिची दोन वर्षाची चिमुकली श्वेता झोपेतून उठली आणि आईसाठी रडायला लागली. रेखाने तिला कुशीत घेत शांत केले आणि पुन्हा कपडे व गरजेच्या काही वस्तू एका बॅगेत भरत राहिली. काही वेळाने रेखाचे पती रितेश ऑफिसवरून घरी पोहोचताच ती त्याला म्हणाली, आपल्याला माझ्या माहेरी निघायचं आहे, निघायला हवं. आजच माझ्या आईला बरं वाटत नाही. रितेश, चल आपण स्टेशनवर जाऊनच तिकिटाचं काय ते बघू. मी आपलं तिघांचं थोडंफार सामान बांधलं आहे, चल लगेच निघूया. रेखा बावरलेल्या अवस्थेत बोलत होती. अगं शांत हो, रितेश म्हणाला. आई हॉस्पिटलमध्येच आहे ना, होईल बरी. आता त्यात आठ नऊ तासांचा ट्रेनचा प्रवास करत आपण गावाला जायचं का? काही गरज नाही आणि तशी मला सुट्टी पण मिळणार नाही. हे बघ, तू धीर धर. आई हॉस्पिटलमधून बऱ्या होऊन घरी आल्या ना मग जाऊया आपण मे जून महिन्यामध्ये, तेव्हा मला सुट्टीचीही कटकट होणार नाही. छान फिरून बरेच दिवस तिथे राहू, मजा करून घेऊया.
घाबरतेस कसली? रितेशच्या आवाजात जराही भावना नव्हत्या. हेच त्याची आई आजारी असल्याची बातमी आली असती तर? रेखाने विचार केला. खरं तर असं त्यांच्या लग्नाच्या पहिल्याच वर्षी घडलं होतं. रितेशने ताबडतोब आपण गावाला जाऊया असा फरमान जाहीर केला आणि स्टेशनवर जाऊन दोघांची तात्कालाची तिकिटे काढली होती. एवढेच नाही, आईची काळजी घेण्यासाठी दोन महिने रेखाला परत मुंबईला न आणता तिथेच सासरी सोडूनही आला होता. मग आज हेच त्याला माझ्या आईसाठी करावेसे का वाटत नाही? रेखा वारंवार विचार करत होती. रे रेखाने रितेशला कसे बोलू नाही दाखवलं आणि खूप हट्ट केला की चल म्हणून. परंतु रितेशने तिला खणखणीत उत्तर दिले, तुझ्या आणि माझ्या आईची बरोबरी का करतेस तू? आणि तसेही तुझ्या आईला एवढं काय झालेलं नाही तरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तशी माझी आई खूप आजारी होती म्हणून तुला मी गावी ठेवलं होतं. रितेश काय रेखाचं ऐकून घेत नव्हता आणि तिची बाजू मांडण्याचा तिला अधिकारही देत नव्हता. रेखा म्हणाले, ठीक आहे, आज माझी आई आजारी आहे म्हणून तुम्ही असं बोलतात बोलत आहात, परंतु जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही गावाला गेला भाजीची पिशवी भरून देणारी माझी आईच आहे. प्रत्येक गोष्ट माझ्या आईकडून मला येत आहे, तेव्हा का नाही तुम्ही बोलत काही? ठीक आहे, तुमच्या घरून सुद्धा येत आहे, परंतु माझी आई देखील देतच आहे. मग तुम्ही आज माझी आणि माझ्या आईची कंडिशन का समजून घेत नाही? जर तुमच्या आईला काही झालं तर तुम्ही थांबले असता का? तुमचं मन राहावलं असतं का? तुम्हाला काळजी वाटलीच असते ना? मग तुम्ही माझ्या मनाची परिस्थिती का समजून घेत नाही? तरी रितेश काही रेखाचं बोलणं मान्य करायला तयार नव्हता. शेवटी रेखाने स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं, आम्ही मुलींनी तुमच्या घरी येऊन लग्न करून करून सगळ्यांना आपलंसं करायचं, परंतु तुम्ही लोक कधीही मुलींच्या घरच्यांना आपलं मानतच नाही. बायको मिळाली म्हणजे तुम्हाला सगळं काही मिळालं असंच वाटतं, परंतु तिच्या मागे तिचा परिवार तुम्हाला जोडायला कधीच आवडत नाही. तुम्हाला महत्त्वाचं फक्त तुमचा परिवार असतो. असं म्हणून रेखा गप्प गपचूप आपल्या खोलीमध्ये निघून गेली. रितेशसाठी संध्याकाळचा चहा बनवताना तिचे हात कापत होते. सर्व लक्ष आपल्या आईकडे लागले होते. बाबांना परत फोन करू का? दादानी पैसे जमवले असतील का? किडनीच्या इलाजाला भरपूर पैसा लागतो असे म्हणतात.
आईला किती दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागेल या सर्व विचारात रितेशसाठी ठेवलेला चहा ही उतूच गेला व चहा आणायला उशीर होत असल्याचे बोलणेही ऐकू लागली. बस आता खूप झालं. रेखा बहुतेक पहिल्यांदाच इतक्या मोठ्या आवाजात रितेशशी बोलली असावी. मी जाते रितेश, मला इथे अस्वस्थ स्वस्थ बसून नाही चालणार. रेखा एकही मिनिटही नवऱ्याशी बोलायला थांबली नाही. रितेशचे भरलेले कपडे वेगाने बाहेर काढून केवळ आपल्या व श्वेताचे कपडे व सामान घेऊन रेखा मुलीकडे मुलीला कडेवर घेऊन घराबाहेर धावली. अगं एकटी कुठे जाशील? स्टेशन माहीत आहे का तुला? रेल्वेची तिकीटं कशी काढतात कधी पाहिली आहे का? आजपर्यंत प्रत्येक गोष्टीला तू माझ्यावर अवलंबून आहेस. साधं एकटीला बाहेर फिरायचं तरी जमतं का? असं नको नको ते रितेश बोलत होता. परंतु एका मनामध्ये विचार करत होती की लग्नाआधी जॉब करत होते, परंतु लग्नानंतर यानेच मला जॉब नाही करायचा, फक्त घर आणि मुले सांभाळायची, कारण आपल्याला काहीही कमी नाही असं म्हणून त्याने मला जॉब सोडायला लावला होता. ती मनामध्ये विचार करत होती, परंतु तिने काहीही बोलून दाखवलं नाही. तरी रितेश म्हणत होता, श्वेताची कोण काळजी घेणार इतक्या लांबच्या प्रवासात? रितेशने रागाने ओरडत होता. रितेश सांगत होता, रेखा तू जाऊ नको आणि जर गेलीस तर पुन्हा तुझं मला तोंडही दाखवू नकोस. तू जर आता माझं ऐकलं नाहीस तर यापुढे तुझा आणि माझा कोणताही संबंध राहणार नाही. पण रेखाने त्याच्या एकाही शब्दाकडे लक्ष दिले नाही. लोकल धरून ती सी एस टीला पोहोचलीही व तात्काळ तिकीट सेवेच्या खिडकीकडे धावली. रितेशने आपल्या आईच्या वेळेस तात्काळ तिकीट काढायला जे काही केले होते ते रेखाला लक्षात होते. सर्व सर्व औपचारिकता पूर्ण करून व आपल्याजवळ असलेले पैसे जवळपास संपवून रेखा प्लॅटफॉर्मवर श्वेताला मिठी मारून जाऊन उभी राहिली. ट्रेन आली व रेखा गर्दीतून एस टू बोगीत चढली. माणसांच्या गर्दीत एका सीटवर थोड्याशा जागेत बसून रेखाने प्रवास सुरू केला. श्वेताचे गरमी व भुकेमुळे रडणे आणि रितेशच्या येणाऱ्या लागोपाठ फोन कॉल्सने रेखा हैराण झाली होती. बऱ्याच कॉल्सनंतर फोन बंद करत रेखाने एका समस्येचे समाधान काढले. पण आता श्वेताचं काय? रेखाला साधं बाथरूमला जायचं असलं तरी तिला श्वेताला सोबत घेऊन जावं लागत होतं. त्यातून श्वेताला भूक आवरत नव्हती. दादा, थोडं दूध असेल का पेंट्रीमध्ये? रेखाने पेंट्री कोच शोधून काढला होता आणि धाडस करून पुरुषांच्या गर्दीतून वाट काढत पेंट्रीपर्यंत जाऊन विचारायची हिंमत केली होती.
पोरगी खूप रडत आहे, थोडंसं दूध देता का? रेखाने गयावया करत ग्लासभर दूध मिळवलं. शिवाय दुधाचे पैसे अपुरे पडले म्हणून स्टाफची बोलणीही खावी लागलीच. पण दूध पिऊन श्वेता तरी शांत झाली होती. रेखा स्वतः दुपारपासून आपल्या वडिलांशी बोलल्यानंतर धड पाणीसुद्धा प्यायली नव्हती. पण तिला तहान भूक काहीही सुचत नव्हते. एकदा आपल्या आईपर्यंत पोचवायचे मनात एवढाच ध्यास घेऊन रेखाने छोट्याशा जागेत बसून मांडीवर मुलीला झोपवून सांगलीपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. तिच्यासारख्या सामान्य स्त्रीसाठी हे दिव्यच होते जे तिने एकटीने पार पाडले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सांगली स्टेशनवरून पुढे आपल्या गावाला जायला रेखाने बस पकडली. आतापर्यंत रितेशच्या रेखाच्या भावाला फोन गेलाच होता. अत्यंत चिडलेल्या रितेशने, खूप हौस आहे ना तिला तुमच्या घरी यायची, आता तिला तिथेच ठेवून घ्या, परत पाठवू नका, असं खूप काही बडबड करत होता. वरून तोही बोलला की तुम्हाला तुमच्या आईची काळजी घेता येत नाही का? बहिणीचं लग्न झाले हे तुम्हाला कळत नाही का? तिला तिचा संसार, मुलं, सासू सासरे, नवरा सगळ्या गोष्टी आहेत, मग का तिच्या संसारामध्ये लुडबुड करता आणि सारखं सारखं तिला माहेरी बोलावून घेता? तुमच्या ऐकत नाहीत तर कामवाली ठेवायची ना, कशाला तिला तिकडे फोन करून बोलवलं असता, असे रागात रागात म्हणत आपल्या मेवण्याचा नंबर ब्लॉक केला होता. दादाचा फोन मग रेखाला आला. बाळा कुठे आहेस? बरं बस स्टॉपवर उतरलीस की फोन कर, मी येईन तुला घ्यायला. लाडक्या मोठ्या भावाने आश्वासन दिले. रितेशचा विषय दोघांनी तात्पुरता टाळला, पण दादाने अजून एक गोष्ट प्रवासात असलेल्या एकट्या बहिणीला सांगितलीच नव्हती. चार तासांनी रेखा अखेरची हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती, पण जनरल वार्डला नेण्याऐवजी दादा तिला क्रिटिकल केअर युनिटला घेऊन गेला. श्वेता श्वेताला वहिनीने सांभाळले. दादा तू म्हणालास आई बरी आहे म्हणून, हे तर क्रिटिकल युनियन दिसत आहे. रेखाने आश्चर्यचकित होऊन विचारले. मुंबईहून एकटी धावपळ करत आलेल्या मुलीला धीर देत वडील म्हणाले, आता काही खरं नाही बाळा, कधी पण तुझी आई डॉक्टरांनी हात वर केलेत. दोघेही एक दुसऱ्यांचे डोळे पुसत रडायला लागले. रेखा व श्वेताला फक्त एकदा सी सी यूमध्ये आता आत जाण्याची परवानगी देण्यात आली. रेखा आपल्या आईच्या बेडजवळ उभी राहून निशब्द झाली होती. अचानक हे सर्व कसं काय घडले हे तिला समजतच नव्हते. आई कधी इतकी आजारी पडली? तिने व घरच्यांनी मला कधीच काही पत्ता लागून दिलाच नाही. मधुमेह, हाय बीपीचा त्रास तिला होताच, पण तो नेहमीच कंट्रोलमध्ये असल्याचे समजायचे. रेखा आतल्या आत अत्यंत हताश झाली होती. आता स्वतःला दोष देण्याशिवाय तिला काहीही सुचत नव्हते.
मीच कधी आईची चौकशी नीट केली नाही, तिच्या सोबत राहून तिची काळजी घेतली नाही. रमले होते स्वतःच्या संसारात, आपल्या मुली व पतीबरोबर. हे सर्व विचार रेखाला खूप टोचत होते. तेवढ्यात तिने आईचा हात हातात घेतला, त्याला प्रेमाने कुरवाळले व तो हात आपल्या छोट्या लेकीच्या डोक्यावर ठेवला. नाती व मुलीचा स्पर्श होताच कोण जाणे असा काय चमत्कार घडला. रेखाची आई तीन दिवसात पहिल्यांदा शुद्धीवर आली. तिने हळूच आपले डोळे उघडले व ऑक्सिजन मास्कच्या आतून रेखा रेखा असे पुटपुटत राहिली. आईने रेखाकडे पाहिले व श्वेता तर एक क्षणभर नजर टाकली. आलीस तू? आता मी बरी होईन बघ. फक्त एवढंच वाक्य बोलून रेखाच्या आईने पुन्हा डोळे मिटले. मॉनिटरवर काही हालचाल झाल्याचे रेखाला समजले व ती डॉक्टर डॉक्टर ओरडत बाहेर आली. लगेच काही नर्स व डॉक्टर पुढे आले व पेशंटची तपासणी सुरू केली. रेखा श्वेताला घेऊन बाहेर आली व कुटुंबाला घडलं ते सांगू लागली. सर्वांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण होता. पण रेखा अजूनही स्तब्ध होती. काही बोलत व हसतही नव्हती. आपल्या मुलीला आणि नातीला फक्त एकदा पाहून कमलाबाईंनी आपले डोळे कायमचेच मिटले. एक तासाने नर्सने बाहेर येऊन त्यांच्या निधनाची बातमीची पुष्टी केली व वेटिंग रूममध्ये अस आस लावून बसलेल्या त्यांच्या कुटुंबियांना पुढच्या औपचारिकतासाठी पूर्ण करण्यास सांगितले. सगळे ढसढसा रडत असताना फक्त रेखाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू होते. वहिनी रेखाला म्हणाली, अगं सावर स्वतःला, आई गेल्या आहे, रड ना रेखा. रेखा पाणवलेल्या डोळ्यांनी वहिनीला म्हणाली, तिला जायचे होते ग, ती फक्त मला भेटायला थांबली होती. मला एक नजर पाहताच प्राण सोडले. म्हणूनच सर्व परिस्थितीवर मात करत मी एका रात्रीत इथे येऊ शकले. आज तिला शेवटचं पाहायला मी आले नसते तर मी कधीही स्वतःला व माझ्या त्या नवऱ्याला माफ केलं नसतं. आता मात्र रेखा अत्यंत रागाने भरलेल्या स्वरात बोलत होती. सर्व मिस सर्व संमिश्र भावना एकाच वेळेला तिच्या हृदयावर वार करत होत्या आणि अशातच क्रोध, हतबलता ह्या भावनांना तात्पुरते मार्ग सोडत रेखाने आपली आई चोपन्न वर्षीय कमलाचा अखेरचा निरोप घेतला. रेखा, रितेशराव आले आहेत, येतेस ना बाहेर? वहिनीने आपल्या माहेरच्या जुन्या खोलीत श्वेताला घेऊन बसलेल्या रेखाला विचारले. आज तेरावा दिवस. निधनाची बातमी गावकऱ्यांकडून रितेशच्या परिवाराला त्यालाही कळाली होती. बऱ्याच वेळा आपले सासरचे मेवण्याचा व रेखाचा फोन लावूनही कोणी उचललाच नव्हता. शेवटी रितेश गावाला परतला आणि तेराव्या दिवशी आई वडिलांबरोबर रेखाच्या कुटुंबाला भेटायला आला.
घरात इतर पाहुणे होतेच, त्यामुळे रेखाने त्याच्याशी बोलायचे टाळलेच. तिचा अबोला आता रितेशला काही सहन होत नव्हता. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्याने सासऱ्यांची माफी मागितली. दादाने रितेशला थोडे सुनावलेच, पण रितेशला आपल्या कृत्याचा पश्चाताप होत असल्याचे सर्वांना जाणवत होते. वहिनीनी रेखाची समजूत काढली. अगं शेवटी तेच घर आहे ना तुझं, तेच कुटुंब आहे, इथे अशी किती दिवस राहशील? आता झालेलं विसर आणि रितेशरावांना माफ कर. रेखाची वहिनी स्वभावाने चांगली होती. तिने आईची खूप सेवा केली आणि घराचीही काळजी घ्यायची. पण आज रेखाला आपली आई गेल्यानंतर पहिल्यांदाच हे घर आई बाबाचं नाही तर दादा वहिनीचं असल्याचं जाणवत होते. ती वहिनीला दुखवण्यासारखे काही बोललीच नाही, पण फक्त आश्वासन दिले, हो वहिनी, जाईन मी इथून. मन मनातल्या मनात स्वतःशी बोलत होती, आपलं खरं घर व खरं कुटुंब शोधत शोधत जाईन इथून. रेखा प्रचंड मानसिक तणाव व गोंधळात अनुभवत होती. अजून तीन दिवस लोटले. रितेशला मुंबईला परत आपल्या नोकरीवर रुजू होणे अनिवार्य होते. त्यामुळे तो दुसऱ्याच दिवशी निघणार होता. त्याने रेखाची मनापासून माफी मागून तिला आपल्याबरोबर चालवण्याची विनंती केली. काय करावे, वडिलांना व भावाला अडचण होईल असे तिला अजिबात वागायचे नव्हते. पण रितेशला माफ करण्याची तिचीही मनस्थितीच नव्हती. आजच्या एका रात्रीत रेखाला हा निर्णय घ्यायचा होता. आणि त्या रात्री रेखाच्या स्वप्नात तिची गोड, प्रेमळ, नेहमीच हसतमुख असलेली आई आली. आईला पाहताच रेखाने अश्रू अनावर झाले व ती स्वप्नातील आईला मिठू मारून मोठ्याने रडायला लागली. का आई, तू मला सोडून का निघून गेलीस? रेखा म्हणाली. तिच्या आईने शांतपणे प्रसन्न व अलौकिक आवाजात उत्तर दिले, अगं बाळा, आई कधी कुठे जात नाही, ती तिच्या मुलांद्वारे जगते. मी तुझ्यामध्ये जी मूल्य रुजवली आहेत, मी तुला शिकवलेली प्रत्येक गोष्ट, आपली संस्कृती, संस्कार, ज्या छोट्या छोट्या सवयी मी तुझ्यात विकसित करण्यात केल्या आहेत, त्यात सर्वांतून मी निरंतर जिवंत राहणार. तुझ्या स्मृतीमध्ये, तुझ्या कृत्यांमध्ये व तुझ्या हृदयात. मला माहीत आहे की तू रितेशरावांवर रागवली आहेस, पण तू त्यांच्या बेफिकीरपणाला आणि अपरिपक्वतेला तुझ्यावर मात करून दिली नाहीस. तू त्यांना तुला हरवून दिले नाहीस. तू तुझ्यावर असलेल्या परिस्थितीशी लढलीस आणि जिंकलीस सुद्धा. मग आता त्यांच्यावर कसला राग? तू त्यांना न जुमानता एकटी मुलीला काळजाला लावून मुंबईपासून इथपर्यंतचा येऊन पोहोचलीस, ते फक्त मला भेटायला. तुझ्या हिमतीने व निर्भयपणामुळे आज त्यांना त्यांची चूक पटली आणि आता तुझी माफीही त्यांना कायमस्वरूपी लक्षात राहील. आई, आई आहेस तू ही. तुझ्या छोट्या स्वतःचाही विचार कर आणि तुझ्या स्वतःच्या घरी परत जा.
माझा आशीर्वाद आहे तुला. यापुढे तुला कोणताही त्रास होणार नाही. जा, आपलं आयुष्य सुखाने, स्वाभिमानाने व स्वहिमतीने जग. सुखी राहा बाळा. आणि हो बाळा, मी जे सांगितलंय ते तर कधी विसरूच नको. परंतु यापुढे जर तुला स्वाभिमानाने जगायचे असेल तर तू सगळ्या दृष्टीने सक्षम बन. कोणावरती अवलंबून राहू नकोस. आपल्या आयुष्यात कोण कधी येऊन कधी धोका आपल्याला देऊन जाईल हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे आम्ही तुला जे शिक्षण दिलं आहे त्याच्याबरोबर तू स्वकर्तृत्वावर तुझी उभी राहा, तुझं अस्तित्व निर्माण कर. आणि बाळा, प्रत्येक मुलीने हे केलंच पाहिजे, कारण बाळा सासरच्या लोकांची हीच मानसिकता असते. मुलींचं एकदा लग्न झालं की माहेरच्यांमध्ये जास्त गुंतून नाही, परंतु त्यांना मुलींच्या मनाची काही चिंताच नसते ग. बाळा, मी समजू शकले तुझं मन आणि तुझ्या माझ्यासाठी असणारी तळमळ. त्यामुळे बघ, आज मी जे सांगितलंय तुला त्याचा तू विचार कर आणि स्वतःसाठी उभी राहा, लढ. पहिल्यांदा पडशील बाळा, परंतु नंतर जिंकशील पण. बाळा, बाई माणूस आहेस. सासर आणि माहेरमधील एक दुवा असतं, ते आपल्याला सांभाळून ठेवावाच लागतो. नवरा किती कसा वाईट वागला तरी तो आपल्याला कसाही असला तरी त्याला आपली किंमत वेळ आल्यावर दाखवून द्यायची असते. आता तू कोणताही विचार न करता तुझ्या सासरी सासरीचा आणि सुखाने संसार कर आणि तुझ्या बापाची काळजी घे. प्रत्यक्षात झोपेतही रेखाच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. जणू हे सर्व खरंच घडत असल्याने तिला जाणवत होते. पण स्वप्नात तिची आई परत तिला सोडून निघून जाण्याआधी रेखाने पुन्हा तिला घट्ट मिठी मारली व म्हणाली, आई, तुझ्याशिवाय मी काय करणार ग? तू नेहमीच मला योग्य सल्ले देत माझे मार्गदर्शन करत आली आहेस. आता यापुढे काय करायचं मी? रेखाची आई हसत म्हणाली, तू काळजी का करतेस? मी अधूनमधून अशीच येत जाईन तुला भेटायला. आईचे हे वाक्य ऐकून रेखा झोपेतही समाधानाने हसली. मित्राहो, आज समाजामध्ये अशी माणसं आहेत की काही माणसांना बायकोने फक्त त्यांच्या परिवारापुरतं, त्यांच्या आईवडिलांपुरतं मर्यादित राहावं. बायकोने तिच्या माहेरी किंवा तिच्या आईवडिलांना जास्त महत्त्व देऊ नये असे असताना वाटत असतं. परंतु ते हे विचार नाही करत की आपल्या आईवडील जितके आपल्याला महत्त्वाचे आहेत तितकेच बायकोचे आईवडील तितकेच महत्त्वाचे आहे. या उलट बायको सासरच्या लोकांमध्ये रमावून जाते, त्यांना आपलं मानते. तिचा सगळा परिवार सोडून ती त्यांच्याकडे राहायला आलेली असून आज तोच समाज तिला तिच्या माहेरापासून, माहेरच्या लोकांपासून लांब करायला निघालेला आहे. याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.